राष्ट्रवादी पक्ष व चिन्ह शरद पवार यांच्या हातातून निसटले. अजित पवार यांना मिळाले राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राष्ट्रवादीमध्ये झालेल्या राजकीय फुटीनंतर केंद्रीय निवडणूक आयोगाकडे अजित पवार विरुद्ध शरद पवार यांच्या गटांमध्ये सामना झाला. यामध्ये अखेर काका यांना पुतण्या भारी पडला असून अजित पवार यांच्याकडेच राष्ट्रवादीची खरी मान्यता मिळाली असून त्यांनाच आता पक्षाचे नाव आणि चिन्ह मिळाल्याने हा शरद पवार यांच्या गटासाठी मोठा धक्का मानला जात आहे. या निकालानंतर अजित पवार यांनी मोठे वक्तव्य केलेलं आहे. पहा नेमकं काय म्हणले आहेत उपमुख्यमंत्री अजित पवार.
सर्व पत्रकार मित्रांचं स्वागत करतो. आपल्याला माहिती आहे की मधल्या काळामध्ये काही राजकीय घडामोडी आपल्या महाराष्ट्रामध्ये घडलेल्या होत्या. साहजिकच कुठल्याही पक्षाच्या संदर्भामध्ये घडामोडी घडल्यानंतर न्याय मागण्याच्या करता एक पद्धत आहे, एक परंपरा आहे. त्या प्रकारे आम्ही निवडणूक आयोगाच्याकडं गेलेलो होतो आणि त्यामध्ये आम्ही पण आमचं म्हणणं मांडलं, इतरांनी पण त्यांचं म्हणणं मांडलं. त्याच्या अनेक तारखा पडल्या. सगळ्यांचं म्हणणं, वकिलांचं म्हणणं जाणून घेतल्यानंतर साहजिकच लोकशाहीमध्ये बहुमताला प्राधान्य दिलं जातं आणि आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह घड्याळ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही लोकांनी जो निर्णय घेतलेला होता, मग प्रफुल्लभाई पटेल असतील, सुनील तटकरे, छगन भुजबळ, धनंजय मुंडे, दिलीप वळसे पाटील, बाबा आत्राम, संजय बनसोडे, आदिती तटकरे, अनिल भाईदास पाटील, आम्ही सगळ्या सहकाऱ्यांनी आणि आमच्याबरोबर असणाऱ्या 50 आमदारांनी जो काही निर्णय घेतलेला होता, त्या निर्णयाच्या संदर्भामध्ये इलेक्शन कमिशननी निकाल दिलेला आहे. मी विनम्रपणे तो निकाल स्वीकारतो, मान्य करतो. त्यामध्ये आम्ही निवडणूक आयोगाच्या देखील आभार मानतो, त्यांनाही धन्यवाद त्या ठिकाणी देतो.
महाराष्ट्राच्या राजकारणात काका पुतण्याची लढाई काही नवीन नाही. मात्र पहिल्यांदाच पवार कुटुंबात म्हणजेच अजित पवार विरुद्ध शरद पवार असा सामना रंगला. यानंतर राष्ट्रवादीमध्ये दोन गट पडल्यानंतर खरी राष्ट्रवादी कुणाची असा प्रश्न निर्माण झाला. यानंतर केंद्रीय निवडणूक आयोगाकडे सदर प्रकरणावर याचिका दाखल करण्यात आली. यानंतर बहुमताच्या आधारे सदरचा निर्णय हा अजित पवार यांच्या बाजूने लागला असून शरद पवार यांच्या गटाला मात्र या निर्णयातून मोठा धक्का बसल्याचे पाहायला मिळत आहे. याचे परिणाम महाराष्ट्राच्या राजकारणात आगामी काळात होणार आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.